ओळखलत का सर मला पावसात आला कोणी ओळखलत का सर मला पावसात आला कोणी कपडे होते कर्दमलेले केसांवरती पाणी क्षणभर बसला नंतर हसला बोलल्यावरती पाहू क्षणभर बसला नंतर हसला बोलल्यावरती पाहू गंगामाई पाहुणी आली गेली घरतत राहून माहेर वाशिन पोरीसारखी चार भिंतीत नाचली माहेर वाशिन पोरीसारखी चार भिंतीत नाचली मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली भिंत खचली चूल विजली होते नव्हते गेले भिंत खचली चूल विजली होते नव्हते गेले प्रसद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले कारभारणीला घेऊन सांगे सर आता लढतो आहे कारभारणीला घेऊन सांगे सर आता लढतो आहे चिखल गाळ काढतो आहे पडकी भिंत बांधतो आहे खिशाकडे हात जातात हसत हसत उठला खिशाकडे हात जातात हसत हसत उठला पैसे नकोच सर जरा एकटे वाटला मोडून पडला संसार तरी मोडला नाही कन्हा मोडून पडला संसार तरी मोडला नाही कन पाठीवरती हात ठेऊ फक्त म्हणा फक्त लढ म्हणा